चल म्हणल्यावर चल जाय रे.
जायचंय कुठं?
तुला काय करायचं चला ते टँकर.
तुला मला पाडू नको कुठं. उतर गाडी
तुला काय करायचं नको टार टार करू, चल.
मला तू हा कुठं जातो मी?
चल. ॲडव्हान्स.
हा.
हो खरंच नाही का?
दोन मिनिटांना येऊ दे, थांब.
नुसतं तुला द्यायला लागलं, खा नाही एक.
काहीच खरं नाही रे, तू मारलाय पार किडा तू. कोणी दिसत नाही रे. हे चलती बघ पोरगी, धडकन धडकन चल लवकर.
चल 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 लवकर चल लवकर चल.
फोन लागा ना का दादा? कुठे गेले असतील रे?
काय माहित आता, असते नीटच.
बर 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 चालतंय.
ते दोन मिनिटांनी.
हात कस काय धरलास?
अरे ती गाडी आली ती, मला वाटलं धडकशीन गिडकशीन, त्यामुळे म्हणलं वडून घ्यावं अलीकडे.
काय करत होती तुला? काय करत होतं पण?
गेली गेली असती ना.
जाऊ द्यायचं ना.
दादाने सांगितलं पैसे आणले का नाही तुम्ही?
आणले ना.
अरे आणायला काय झालं? काय झालं?
इथून कोणी
का म्हणून दादाला
हात कशाला धरला होतास?
धडकशीन म्हणून.
काय गरज होती तुला पकडायची?
अरे धडकली असती, गेली गेली असती ना.
जाऊ द्यायचं ना मग.
मग काय आमचं जाणार होतं काय काही?
मग कशाला हात धरला?
लगेच स्थान देशील ठेवून दिली, निघ चल.
अरे उमेश, ते दादाला फोन लाव बरं तेवढं.
हॅलो, अरे फोन लागा ना.
दादा फोन लागा ना का?
नाही नाही.
बर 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 चालतंय. दादा येते ना आता इथं.
बर बघू.
हम्म.
दादा रे ते बुटका दादा घेऊन.
थांब इथं, मी करण्याने पैसे आणले की नाही बघतो. त्याला मी पाटील होते, जाऊ नकोस तू जर.
मला भास झालं इथं झालं असं वाटतंय मला ती.
मला पण तसंच वाटायला लागलं.
जाऊ नकोस तू जर गेला तर बघ मग, माहित का वाईट नाही.
राहुल्या.
हा बोला ना.
भास होतं राव, ती ना तर भेटले का आपल्याला?
हा, आता नाही वाटत मला इथं ते आहे म्हणून.
इथं कुठं तरी वाटतंय जरा. असं वाटतंय रे मला.
अरे करण्या, तुला पैसे आणायला पाटील होते, काय झालं?
तिथं मगाशी दिसल्यासारखी झाली.
नाही ना, इथं कोणी नाही दिसत मला.
तुला काही दिसत नाही.
अरे करण्या, तुला पैसे आणायला पाटील होते, काय झालं?
अरे दादा आले, दादा. अरे दादा आले, दादा आले, दादा आले. अरे गुणवता आले, गुणवता आणणार रे. ए करण, गुणवता आण.
काय बोलतोय?
काही बोलत आहे, तुला काहीच कळत नाही. बघू चल आहे का.
चला मग.
हेडपाडेस ना तो.
अरे हा तर मुलगा तोच आहे की ज्याला मारलेलं मी. हिची स्टोरी.
दादा दादा काय झालं दादा? दादा आले, चला बरं दादा. दादा दादा आम्ही आलो.
दादा काय चालू आहे?
मस्त.
अरे मी उगाच तसं गेलं, त्याने माझा जीव वाचवला होता आणि मी त्याला उगाच मारलं. इन्स्टा मेसेज टाकते,
करण्या, मी तुला पैसे आणायला पाठवले होते, काय झाले?
दादा आम्ही पैसे घ्यायला सगळे गेलतो दादा, त्यांनी पैसे नाही दिले.
मेसेज टाकला, सीन कधी होतो काय माहिती. त्याला सॉरी बोलायला पाहिजे.
कस काय नाही दिले पैसे त्याने?
ते तुमचं तुम्हाला फोन लावलं होतं, तुमचा फोन बंद होता दादा.
माझ्या मागे सतरा काम असते, तुम्हाला माहिती आहे काय? मी कोणाचा फोन घेणार?
मग दादा आपण सगळे जाऊ एकटी.
दादा तुम्ही आले ते पैसे नाही देणार म्हणते.
असं आहे का?
हम्म
बघतो कसा पैसे देत नाही ते.
कसं बोलू पण, नंबर कोणा कोण भेटल? काय डोकं लावू, डायरेक्टली इन्स्टावर कॉलच करते. उचलला तो उचलला.
बर बर जायचं का दादा?
दादा मग आपण समजेच जाऊ.
आपण सगळे जाऊ,
हम्म
चला मग
चला.
चला
लवकरच जाऊ.
हो
हा
चला उठा
उठा.
उठा.
उठा दादा लमानी. चला
हॅलो
चला रे पोरांनो.
चला दादा चला.
हॅलो
हॅलो.
हॅलो, ओळखलंस?
हा नाही, कोण आहे कोण आहे?
मार्क कमी पडला होता, तू जीव वाचवलेला.
कधी?
तेच विचारते ना, मार्क कमी पडला होता का?
हा ना, अजून हाणायचं ना मग.
नाही रे, खरंच सॉरी, माझं चुकलं.
नाही अजून दोन चार टाय ठेवायच्या मग जरा बरं वाटलं असतं मला बी.
नाही नाही खरंच ना, खरंच सॉरी.
अगोदर हाणायचं नंतर सॉरी म्हणायचं का?
नाही असं काही नाही, पण माझंच चुकलं.
हं. हा का, बरं बरं. मग अजून?
मग अजून काही नाही, ते सॉरी बोलायला फोन लावला.
बरं बरं चालेल, ठेवू का?
अरे समाधान उला उतरून घे.
काय दादा? हा चला दादा, उचलतो तुम्हाला. हा चला.
हॅलो, कुठं आहे तू आता?
हा मी बसलो निवांत मंदिरावर.
अं, भेटू शकतो का आता?
हा कुठे भेटायचं?
यात्रात या ना
बर, कधी येऊ?
आता लगेच.
बरं बरं आलो.
हो या.
हा.
दादा पोरं पाठवले होते दादानी, काय करू, पैसे एक रुपये नाही आता, काय लपावं लागन आता, अड्ड्यावर जावं लागन आता.
दादा तुमची लय काळजी आहे मला दादा.
चला.
हो दादा चला, आपल्याला लवकर जायचंय दादा.
लय पळवायला लागलेत. काय दादा, दादाला माहित झालं आता लय हाणणार आहे पोरं आता. संकेतला फोन लावतो बाबा. हा संकेत, एवढी बार वाचव रे भया.
अरे काय झालं?
अरे दादाने पोरं पाठवले, दादा पण दादाला माहित झालंय काय माहित नाही आता.
काय माहित झालंय?
हा दादा पण आले दादा इथं,
पण काय माहित झालं दादाला?
ते पैशाचा विषय.
बरं बरं, कुठे आहे आता तू?
इथं बसलोय रे झाडाखाली.
तिथं तिथं थांब, आलो मी.
हा या लवकर.
हा.
समाधान मला राहुल दिसतोय, बरोबर देते का?
हा ते बघा, तेच आहे तेच आहे, राहुलच आहे.
चल ते.
हा चला चला चला, जाऊ तिथं आपण.
राहुल्या सापडा संपला आता तुझा कार्यक्रम.
राहुल्या दिसला दादा,
आणा त्याला बाहेर.
राहुल्या का रे माझला का रे तू? माझे पैसे काय झाले द्यायला तुला?
काय झालं काय झालं दादा? देऊन टाकतो आठ चार दिवसांनी, आठ चार दिवसांनी देऊन टाकतो.
कवा देतोस? माझला का रे राहुल्या, तुला पैसे दिलेले किती दिवस झाले?
चार दिवसांनी देतो, पेमेंट होणार रे माझी पण.
आज देईन उद्या देईन, तुला द्यायचेच कवा द्यायचे सांग.
आठ दिवसांनी पैसे तुझे पोच करन मी.
सांगायचं का तुला? देत नाही का पैसे?
ओ दादा देऊन टाकतो.
वराव चाल चाल बाजूला. माझ्या दोस्ताला काय म्हणला तू? हा तुझा माझंच काय तो आता सांगतो तुला. चाल
आणा बाहेर.
अरे
टाकतो.
करण्याला काय म्हणला तू?
कुठं काय त्यांना म्हणलो देतो म्हणून.
करण्या
बोला ना दादा.
काय म्हणला हे तुला सांग मला.
हे म्हणलं पैसे बिशे काय नाही देणार मी.
का रे
देऊन टाकतो तुमचे पैसे दादा.
सांगायचं का तुला?
नाही नाही दादा, त्यांनी पण म्हणला पैसे पिशे नाही देणार. गणू गणू दादाला काय ऐकत नाही, कोण नाही ते माहित नाही तसं म्हणलं त्यांनी.
सांगायचं का तुला? तुझे डोळे काढून गोट्या खेळून गोट्या, कळलं का तुला?
दादा लय माजलंय हे.
नका मारू, मी बघतो काय करायचं ते. बोल कधी पैसे देतो माझे तू?
चार दिवसांनी देऊन टाकतो दादा, तुमचे पैसे नाही ठेवणार हो मी.
करण्या भेटले का बरं इकडं? बोल माझे पैसे कधी देणार तू?
दोन दिवसामध्ये करून टाकतो तुमचे पैसे.
सांग कधी पैसे देणार नाही तर
दोन दिवसामध्ये जर नाही दिले तर सांगा हो मला.
पैसे जर नाही दिले तर बघ माझे पोर किती आहेत.
हो काय नाही हो, देऊन टाकतो तुमचे पैसे.
त्यांना जर एकच शब्द जर दिला नाही तर बघ मग तुझं काय होईल.
देऊन टाकतो हो भैया तुमचे पैसे, नाही ठेवणार हो दादा.
चला रे पोरांनो, हात साफ करून घ्या, पैसे तर बघू.
ओ भैया हो. ओ संकेत भाईला आणायला लागले हो. ओ संकेत भाईला आणायला लागले हो. ओ संकेत संकेत भाई हो.
थांबा रे पोरांनो, थांबा, थांबा, थांबा.
ओ दादा हो. ओ दादा देऊन टाकतो हो तुमचे पैसे. ओ संकेत भाई सांगा ना त्यांना हो.
हाण नका दादा, किती पैसे तुमचे?
त्याला विचारा किती पैसे
सात हजार रुपये घेतले होते हो.
बरं ऐका, मी हवाला घेतो, मी देऊन टाकतो दोन तीन दिवसात.
पैसे मला उद्याच भेटले पाहिजे.
बरं बरं उद्या देतो, मी हवाला घेतो.
हा बघ.
हा चल रे चल, तुला काही काम नाही, कोणाकोण पैसे घ्यावा काय?
पैसे देऊन टाकू द्या.
हो देऊन टाकतो हो भैया.
यायचं तिकडं.
ते आली, चल ना कुठं तरी.
कुठं आहे मग, चल ना.
बघ हे सायली ते बघ.
हे काय दिसायला लागले ना, समोरच आहे ना. अरे बोलून टाक ना, समोरच आहे ना.
बोलून टाक ना. बोल काय झालं?
काही नाही, सॉरी बोलायचं होतं.
हा का, त्या दिवशी हाणायचं ना, आता सॉरी बोलायचं ना. खरंच राव पोरी लईच बदलतात.
पण सॉरी तर बोलायला आले ना तुला.
सॉरी मग अगोदर तुला कळालं नाही तिथं, तुला तुलाच वाचत होता ना.
हा ते नंतर लय झालं.
हा का, एक सांगू का?
काय?
तुला आवडते मला. एक सांगू का?
काय?
तुला आवडते मला, मी लाईक करतो तुला. I love you.
हो ते रिंग.
काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं सांग ना. इथे ये ना पुढे. काय घ्यायचं?
घेतलं मला जे घ्यायचं ते.
हे काय इथे ते बघ घरी.
हे
चल नको.
काहीच काय रे?
पुढे घेऊ चला, पुढे तिथे घेऊ ना.
बरं चल बांगड्या काहीच नाही.
समाधान, आपल्याला फोन आला होता, संकेत तलवाडच्या जत्रामध्ये आहे, आपल्याला तिथे धरायचंय.
बोला दादा.
त्याने पैसे घेतले, आठ दिवस झाले, दोन दिवस झाले म्हणलं देतो देतो, आठ दिवस झाले, आपण त्याला धरून यायचे.
दादा धरून त्याला हाणून पैसे घेऊ अजून दादा.
चला
चला चला चला.
काय मला वाटतंय ते मागून पोरं काय आले ते उभं राहिले, मला माहित आहे गाडीवर आले असेल ते.
मग ते पैसे दिले नाही त्याचे.
काय तू हवाला घेतलं भाया, काय तर करणार, देऊन टाकणार, देऊन टाकणार, नाही तर पळून तर जाऊ रे भाया पुढे.
यायला मी पोरीसोबत आहे, तुला काही कळलं पाहिजे ना राव. रावल्या पळून कुठं जायचं?
कसले पैसे?
अरे काय हवाला घेतला होता,
ते घेतले होते ते सात हजार रुपये
अवघड आहे काय तुला सांगितलं होतं ना देऊन टाक म्हणून.
भाया, मागून पोरं आलेत मला वाटतंय आता
काय मागून पोरं आलेत, तू एक बालजी डोक्याचा आहे, काही कळत नाही तुला बी.
काय तरी देऊन टाकावं भाया.
दादा ओ दादा दिसलं ना, गेमच करायचं, पैसे घ्यायचे, गेमच करायचं.
पैसे बेल त्यानं सांगायचं त्याला आता
काय म्हणतो?
तो काय दिसला आहे, तो दिसतो तो.
आठ दिवस झाले पैसे द्या ना तो.
दादा बघ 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 ते बघ ते बघ.
बघू ना
धरा त्याला, धरा धरा.
चाललं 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 चला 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 चला.
ते बघ ते बघ ते बघ.
संकेत आपला तो दिसला, चला पळा.
चला संकेत
तुला पैसे पैसे द्यायला काय होतंय ते गण्या गुंडाला
चला रे समाधान, मला उचल.
तुम्ही देऊन टाका ना हो, तुम्ही देऊन टाका, तुम्हाला मी करतो काहीतरी हो.
बिया करे ना. काय देऊन टाकतो काय अरे काय करणार, काय पुढे आले तू?
दादा हो, दादा सोडा हो, ओ दादा,
ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना.
आमच्या समोर आहे, आमच्या सोबत मुलगी आहे, हो सोडा.
संकेत भाऊ पैसे देतो म्हणला होता, काय झालं?
पैसे त्याचे दादा त्याला सांगितलं होतं देऊन टाक म्हणून, मी
तुला मागितले तो हवाला घेतला होतास ना,
घेतला तर काय आता माझी चुकी झाली ती.
आता मग काय करायचं?
काय देऊन टाक ना राव, रावल्या पैसे राव.
हो दादा तुम्ही देऊन टाका, तुम्हाला मी तरी देतो यार.
फाशी घेऊ का झाडाला?
हो भैया देऊन टाकतो तुमचे पैसे.
दादा राऊंडला घ्यायचं का यांना?
संकेत
अरे दादा नाही ना दादा,
शेंदूर गेम
मला आत्ताचे आता पैसे लागते,
अयो दादा नाही ना दादा,
सांगायचं का तुला?
देऊन टाकतो मी एक दोन दिवसात देऊन टाकतो. थांबा जरा, याला आराम करायला सांगितलं देऊन टाक म्हणून. तुम्ही ना परत माझ्या घ्यायचो ना बरं का कुत्रे.
इथून पुढं काय तसं करणार नाही, पैसे वगैरे घेणार नाही कोणाकडून.
हा आराम कर
मला आताचे आताच पैसे हवे.
आता नाहीत ना.
देऊ देऊ पैसे
आणि तुम्ही ऐका, मला तुमच्या पोराने हाणलंय ना, मी पोलीस स्टेशन मध्ये जाऊन केस करणार, लक्षात ठेवा.
काय करायचं ते कर, माझ्यात भरपूर केसे पडलेले आहेत, मला काही होत नाही.
हम्म असं आहे का आता?
हो हा,
आपल्या आपल्या असंच करायचं काय?
देऊन टाकू तुमचे पैसे, त्याला काय.
आता ऐका, मी एक दोन दिवसात पैसे देऊन टाकतो त्याला, सांगतो त्याला देऊन टाकायला.
समाधान.
काय दादा?
ते बघ बरं.
दादा उचलायच का? घेऊ का इकडे दादा?
पैसे देतो का कसं?
चांगले.
पैसे देतो ना दादा.
द्यायला घेऊन जाऊ का?
तिकडं बघायचं नाही.
का?
इकडं आहे ना मी बोलायला.
पैसे.
नीट काय?
वहिनीकडे बघायचं नाही.
समाधान.
बोल दादा.
मला मांडायला तिकडे चल बरं, उचल.
चला दादा.
चल, हिला घेऊन जातो मी आता.
हात नका लावू. पैसे गिसे देतो दादा, असं ना काय करू.
नाही नाही, जातो आता मी, पैसे नाही तो देत ना.
तुला पैसे नाही काहीच नाही, पड रे चल.